कधी येता तुझ्या जवळी दिनाने काय मागावे, कधी येता तुझ्या जवळी दिनाने काय मागावे, मला वाटे श्री दत्त प्रभू इथेची जीवन कंठावे. कधी येता तुझ्या जवळी दिनाने काय मागावे. तुझ्या राऊळाचा सेवक मनीषा हीच मी व्हावा, तुझ्या राऊळाचा सेवक मनीषा हीच मी व्हावा. नको मजला तुझे काही, तुझा सहवास लाभावा. नको मजला तुझे काही, तुझा सहवास लाभावा. गडाची पायरी एक, गडाची पायरी एक, मी होऊन चरणासी लागावे. मला वाटे श्री दत्त प्रभू इथेची जीवन कंठावे. घडावी संतांची संगत, भजनी कीर्तनातून ती. घडावी संतांची संगत, भजनी कीर्तनातून ती. श्रवण करण्याही पुरती, मला दे नित्यच तू मुक्ती. श्रवण करण्याही पुरती, मला दे नित्यच तू मुक्ती. मनाची भागावी तृष्णा, मनाची भागावी तृष्णा, हे जीवन सार्थकी व्हावे. मला वाटे श्री दत्त प्रभू इथेची जीवन कंठावे.
जळाचा कुंभ होऊनी तव चरणास स्पर्शावा. जळाचा कुंभ होऊनी तव चरणास स्पर्शावा. पवित्र पदकमलावरती मनोभावे तो अर्पावा. पवित्र पदकमलावरती मनोभावे तो अर्पावा. कृपाळू श्री दत्तात्रय प्रभू, कृपाळू श्री दत्तात्रय प्रभू, मनोरथ हेची जाणावे. मला वाटे श्री दत्त प्रभू इथेची जीवन कंठावे. अनाथ तुझ विना नाही, Mahanubhav पंथाची ग्वाही. अनाथ तुझ विना नाही, Mahanubhav पंथाची ग्वाही. तुझी कीर्ती दिशादायी, नलिन कवनातुनी गाई. तुझी कीर्ती दिशादायी, नलिन कवनातुनी गाई. म्हणून धाव लवलाही, म्हणून धाव लवलाही, माहूर गडावर नांदावे. कधी येता तुझ्या जवळी, दिनाने काय मागावे. मला वाटे श्री दत्त प्रभू इथेची जीवन कंठावे. कधी येता तुझ्या जवळी, दिनाने काय मागावे. मला वाटे श्री दत्त प्रभू इथेची जीवन कंठावे. कधी येता तुझ्या जवळी, दिनाने काय मागावे. दिनाने काय मागावे. दिनाने काय मागावे.
भुसावळकरांनी आज या ठिकाणी पाळला, वैशालीताईंनी पाळला आणि म्हणून हा आजचा रोठाचा कार्यक्रम हा सगळा भुसावळ येथील सर्व सद्भक्तांच्या वतीने, त्याचपर्यंत दिल्लीवरून आलेले चंदनजी वधावन या परिवाराच्या वतीनं, कारण कैवल्यवासी आराध्य बाबाजींचे ते देहाचे नातेवाईक आहेत आणि म्हणून त्यांनी तो शब्द खऱ्या अर्थानं आज पाळला. पण दुर्भाग्य तुमचं आमचं असं आहे की दोनही बाबा आज आपल्यामध्ये नाहीत, याचं दुःख खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांनाच या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून त्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी पूजन होईल आणि नंतर आपला हा कार्यक्रम या ठिकाणी होईल. प्रसाद बामणी अभिषेक केलेला आहे. प्रसाद पहिल्यांदा या ठिकाणी बांधणी झाल्यानंतर आम्ही आज उपहाराला या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि म्हणून सर्व या ठिकाणी आलेले आदरणीय उपाध्याय कुळाचार्य आदरणीय बाबा असतील, पारिमांडल्य कुळाचार्य आदरणीय बाबा असतील, कवीश्वर कुळाचार्य तीनही बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. फलटणचे बाबा आहेत, कणाशीचे बाबा आहेत, रिद्धपूरचे बाबा आहेत आणि दुधात साखर पडावी म्हणून पंचाळेश्वरचे बाबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे महत्वपूर्ण आमनाय मंडळी खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. आंबेकर बाबा असतील, माझ्यावर सातत्यानं प्रेम करणारे पुणे मंदिराचे संचालक आदरणीय पुणेकर म्हणजे प्रभाकर बाबा या ठिकाणी असतील, त्याचप्रमाणे औरंगाबादचे परमपूज्य आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर नागराज बाबा उर्फ तपस्विनी आत्याबाई या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे गोपीराज ग्रंथ संग्रहालयाचे संचालक आदरणीय श्रद्धेय श्री बाबा, ज्यांची अमरावती जिल्ह्यातल्या सर्व लोकांची ज्यांच्यावर अपार श्रद्धा आहे, असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. सातत्यानं माझ्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे महंत कापूसतळणीकर बाबा असतील, महंत वांदेशकर बाबा असतील, सात्विक मुनी दादा या ठिकाणी आलेले आहेत. जम्मू या मंदिराच्या दोन्ही दिवसाचा कार्यक्रम हा भानखेडीला 22लाही थोडा प्रोटोकॉल प्रचंड आपल्याला तिथे पाळावा लागणार आहे, कारण 22 तारखेला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सरसंघचालक आदरणीय डॉक्टर मोहनजी भागवत आणि आदरणीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजींचा आज कन्फर्मेशन होईल, कारण तिथे ते खऱ्या अर्थानं व्यस्त आहेत. ते म्हणे बाबा मी व्यस्त आहोत पण मी बघतो कसं होते तर, आणि म्हणून या पद्धतीनं या आश्रमाचा शताब्दी महोत्सव तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आम्हाला खऱ्या अर्थानं साजरा करायचा आहे. या प्रचंड त्रास कदाचित तुम्हाला होणारच आहे, मी कदाचित म्हणणार नाही, होणारच आहे. पण या सर्व त्रासाची उदार अंतकरणानं तुम्ही आम्हा सर्व कारंजेकर कुळाला, शिष्यगाद्या असतील, नातूगाद्या असतील, काही म्हणते आम्ही आता उभ्या करणार आहोत. म्हणजे हा सगळा कार्यक्रम चालेल त्यावेळेस जो त्रास होईल त्याची खऱ्या अर्थानं उदार अंतकरणानं आम्हाला तुम्ही क्षमा करा. परमपूज्य आदरणीय श्रद्धेय माळवाडगाव निवासी आदरणीय श्री दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मुंबई मंदिरांच्या संचालक तपस्विनी आदरणीय श्री राणीताई, खऱ्या अर्थानं, कारण मी मुंबईत जातो, त्या मंदिराला माझा प्रचंड त्रास आहे, कारण मी जातो तेवढ्या वेळेत जेव्हा पोहोचेल मी जरा पंथाच्या कामासाठी, शासकीय कामासाठी जात असेल, पंथाच्या कामासाठी जात असेल, तेव्हा तेव्हा मंदिरात मला थांबावं लागतं. आणि त्याच पद्धतीनं खऱ्या इकडे सगळे उभे असल्यामुळे मला तिकडचं दिसत नाही. महंत डोळसकर बाबा, इकडे तळेगावकर बाबा आहेत, भोकरचे बाबा आहेत, परम तपशील शास्त्री तळेगावकर बाबा, त्यानंतर परमपूज्य परमादरणीय सत्यय प्रभाकर श्रीकृष्ण मुनीजी, त्यानंतर परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आमचे कैवल्यवासी श्रीरामपूरचे बाबा, यांनी प्रचंड हिंदीमधलं साहित्य उत्तर भारतामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या स्वामींचं.